काम असं पणजे पॉलिटेक्निक शिकयतालो हा एक बारा जानेवारी पहिले शिकयता म्हणताला आणि बारा जानेवारी मला शिकतालो कारण रिटायरमेंट घेतली हा ता आणि आता ह्या विद्याभारतीचे जे काम असं म्हणजे जी वाटिका चालतात ती विद्याभारतीच्या अंडर अशी चलता तुम्हाला खबर हा विद्याभारतीच्या अंडर हे रोशन दिदी ह्या विद्याभारतीचे संघटक अशा म्हणून काम करतात एकूण गोयभर जो शिशुवाटिका चलता असंच तातून तो प्रवास त्यांचा असे म्हणून त्यांचं तुमच्या जरा मत सांगा ह्या म्हणजे आपल्या भुग्याक पडणारो फरक हो जरा कोण सांगता जे सांगा कोणी सांगा आपल्या भुग्याक बाबा हो फरक पडता आपल्याक ह्या विषयान कॉन्फिडन्स येतात लक्षात आयला तो तो गेला हंगा आयला पण एक तो झिरो त्या नॉलेजच ना त्या झाडाची नॉलेज ना त्या कसले वस्तूची नॉलेज ना नावता नॉलेज ना ते आता हंगाऊन तो हा म्हणता एटी पर्सेंट रेडी झाला आता तेका आम्ही किंवा सांगता ते ता कळतं आम्ही जो ता दाखय तो जाऊन सांगता हे वस्तू आणि ते भाषाचा प्रॉब्लेम असतो तो खूप तेजे सुधारणा झाली मेन आणि आता तेजे किती स्टेजीर गेल्या डायरेक्ट उलय तुम्ही ते पहिले तर एक स्टेजीर परफॉर्म केलं रामाचे असताना त्यानेण तो हॅपी कस फा हॅप्पी जाता आता पहिली ना आता हॅप्पी जाऊ ना मम्मा हा करता बुधीन सांगला नू ह करता खूप बदलतो माझ्या बदलतात बाकीच्या पेरंट्सांचे आपापले मत अस बेस्ट लर्निंग जाता आमचे प्रयोग करून भुरगीं शिकता ते खुपशे ते इम्पॉर्टंट ते कडेन तशी जायना म्हणून शिशुवाटिका खूप आवडता हे जे इवॉल्युशन सुद्धा तसेच करता म्हणजे ते कशी हे करता आमी पेपर टेस्ट पेन्सिल हे ना हर एक्टिव्हिटी थेट म्हणजे जे आम्ही प्रयोग करून शिक्षण हेच जाता न्यू एज्युकेशनल पॉलिसी सुद्दां तेच सांगता म्हणजे आम्ही भरग्यां कशी एक्टिव्हिटीसून शिकव ते त्यांच्या लक्षांत उरता ते पार करून घेतले म्हणून ते जायना एते एते ते विसरतं आणि ते की फॉर एव्हर तिची लाईफ टाईम ते उरतं सो मला ते तिची शिशुवाटी तर खूप आवडतं आणि म्हाका सांगपाचे झाले जाल्यार शिशुवाटी भुरग्यांक आपले संस्कृती बद्दल खुबश्यो गोश्टी सांगता म्हणजे ज्यो तुमच्या शाळेन सांगना म्हणजे श्लोक म्हणा श्लोक पाठ करून म्हणा बडबड गीता म्हणा आपली संस्कृतीचे खूप ज्ञान मेळटा तेंकां शिशुवाटी अशें म्हाका दिसता हे सांगता एकूण सध्याची परिस्थिती जर पहिले के जी आणि बाकीच्या जर साईड असा तो विचार करून आम्ही जे पहिली त्याच्या शालेय शिक्षण सुरू जातलं म्हणून ज्या उद्दिष्टात आम्ही प्रयत्न केला त्यांना आम्ही सगळ्यात सर्वे म्हणतात तसं केला आमकां कळले सरस्वती विद्याभारतीची हा शिशुवटिका चालू असतात उद्दाम हा एज अ पेरंट म्हणून पहिली अभ्यास केला बघा कशा कितें चाललं ते कॉन्सेप्ट फक्त आम्ही कानार पडले आणि त्यांना विचारले आम्ही कसे करतात जे भरग्या घालतात त्यांनाच परिस्थिती कळतली पण एकूण पहिली तर त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चर आणि जर पळले जागा खूप कमी आशिली पण तिथून इतके ॲक्टिव्हिटीज करता हे भूग्याक घेतलो आता मजत चलो पहिली स तरी अजिबात राहूकच तयार नाशि पण हळूहळू कोण हळूहळू आमच्या परस आमचं भरगा असून आमचं जित कॉन्फिडंस विश्वास नस आमच्या टिचर्सांनी दिदींनी त्यांचे दिलो आणि त्यांनी सांगितलं तुम्ही बिंदास्त घरा चला काहीच काळजी करू नका आम्ही त्यांना सांभाळत म्हणजे एज अ सेकंड पेरंट म्हणून त्यांनी तो सांभाळ केला आणि आमका एक विश्वास दिला त्याचबरोबर शिक्षणा भारत शिक्षण आता खू मेटलं ए डी सी डी आता म्हणले आता जे ते पहिले वतले फस्टात वतले त्यांना खंच्या बाकीच्या के जी आणि यांच्याबरोबर त्यांची तुलना जातली त्यांना किंवा म्हणताले बाकीचे भुडा ए बी सी डी कळटा तुमच्या किंवा कळतं खबर नासत आता ए बी सी डी न पण जे आता तुम्ही आजच्या त्या विज्ञान एक एक्सपेरिमेंट त्यांनी केले प्रयोग केले हे एक वेळ खबर त्यांसपान सुद्धा सगळे कॉन्सेप्ट आता कळा असा तसे ना पण त्यांना बॅक ऑफ द माइंड एक आयडिया असा हे आम्ही करू शकता हे जादू म्हणजे एक सायन्सच एक विज्ञानच हे आजच्या आजच्या प्रयोगाचे तुमका एक साधे उदाहरण दिले असंच बाकीचे म्हणजे खेळातून शिक्षण कृतीतून शिक्षण जो त्यांचा कॉन्सेप्ट असा जो पुढे आता ई पी अंडर सुद्धा इम्प्लिमेंट जातो तो ह्या शाळेन ह्या विद्याभारतीन खूप वर्षां पहिलीच्यान सुरू केला खरंच एक कृत्य उपक्रम असा आणि त्यांना एज अ सगळ्या पेरंट्सा वतीन पालका वतीन खरंच देव बरे करू म्हणतो आणि सुखी करता सगळ्या बाळांचे मनातल्या अभिनंदन एकदम बरे दिसले आणि आमकशी भरपूर प्रमाणात प्रयत्न आणि भरपूर प्रमाणात परिश्रम घेतल्याबद्दल प्रत्येक टिचरीचे मनापासून उपकार आठयतात कित्याक ह्या भग्याकडसून ही संकल्पना पूर्णत्वा हाडप खूप मेहनत लागता आणि सायन्स टेम्पर सांन्टिफीक टेम्पर आसा पळय तो भगी जगोव जोपासपाकूय खूप डेडिकेशन so, लागतं सो मनातल्या सगळ्या टिचर्सांचे कौतुक करता तसेच पेरंट्सांचे ज्यांच्यानी आपल्या भुरग्यांक इतल्या प्रमाणान तयार केले आणि हे हो प्रयोग खूब खूप रित्या यशस्वी करून दाखवला त्याबद्दल सगळ्यांचे मनापूर्वक आभार मानता थँक्यू सो मच